नमस्कार मित्रांनो, आज चार जुलै, आज अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन आहे आणि त्यामुळे डोनाल्ड तात्या ट्रम्प यांच्या राज्यात राहणाऱ्या, यांच्या अमेरिकेत राहणाऱ्या सगळ्या अमेरिकन लोकांना स्वातंत्र्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ अशासाठी करत आहे की आणखीन चारच दिवसांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली मुदत सगळ्या देशांना संपणार आहे आणि आठ जुलैच्या आत जर अमेरिकेबरोबर व्यापारी करार किंवा काही समझोता केला नाही तर मग सगळ्या देशांवर जबरदस्त कर आकारणी करायला सुरुवात होणार आहे. जी त्यांनी मागे घोषणा केली होती ती त्यांनी काही महिने पुढे ढकलली होती, पण आता पुढे ढकलली जाणार नाही. आणि या पार्श्वभूमीवर काल म्हणजे तीन जुलैला अमेरिका आणि व्हिएतनाम यांच्यामध्ये एक करार झाला, त्याबाबत एक मतैक्य झालं आणि या कराराचा साधारणतः ढोबळमानाने स्वरूप असं आहे की अमेरिकेचा कुठलाही माल व्हिएतनामला कोणत्याही कराविना, शून्य कराने निर्यात करता येणार आहे. पण व्हिएतनामचा माल अमेरिकेत पाठवायचा असेल तर त्याच्यावर वीस टक्के कर पडणार आहे आणि तरी देखील व्हिएतनाम खुश आहे. म्हणजे बघा, व्हिएतनामला आयात करताना शून्य कर आणि व्हिएतनामला निर्यात करताना वीस टक्के. बरं, हे इथेच संपत नाहीये. जर अमेरिकेच्या लक्षात आलं की एखादा गोष्ट आहे ती व्हिएतनाममध्ये न बनता ती बनले चीनमध्ये आणि व्हिएतनाममध्ये फक्त त्याची जोडणी करून ती अमेरिकेला पाठवली, म्हणजे त्याला ट्रान्सशिपमेंट आहे, तर अमेरिका त्याच्यावर चाळीस टक्के कर लावणार आहे आणि त्यालाही व्हिएतनामची तयारी. म्हणजे आयात कर शून्य टक्के, निर्यात कर वीस टक्के आणि चीनमधनं आलेला माल प्रक्रिया करून निर्यात केल्यास चाळीस टक्के. आणि त्यामुळे व्हिएतनामने एका प्रकारे चीनला दगा दिलेला आहे. अर्थात चीनने याच्यावर कशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा त्यांनी आपली नाखुशी व्यक्त केलेली आहे स्पष्ट आहे. पण चीन व्हिएतनामचा हात पिरगळणार का चीन अमेरिकेविरुद्धच काही करणार हे अजून स्पष्ट नाही आहे. पण भारत आणि अमेरिका यांच्यातही अशाच प्रकारचा करार होण्याची शक्यता आहे, तर त्याची ही एक पूर्वकल्पना येण्यासाठी ही गोष्ट पुढे आलेली आहे. आता व्हिएतनाम आणि अमेरिका यांच्यातला जर व्यापार बघितला तर तो जवळपास भारत अमेरिका व्यापाराशी स्पर्धा करणारा, भारताचा आकार, भारताची लोकसंख्या व्हिएतनामच्या अनेक पटीची, व्हिएतनाम भारतातल्या एक दोन मोठ्या राज्यांनी एवढा त्याचा आकार आहे, पण तरी देखील वर्षाला साधारणतः एकशे पन्नास अब्ज डॉलरचा व्यापार व्हिएतनाम आणि अमेरिका यांच्यामध्ये होतो. आणि या व्यापारात अमेरिकेची निर्यात व्हिएतनामला तेरा अब्ज डॉलर आहे, तेरा, चौदा, पंधरा.
म्हणजे नव्वद टक्के व्हिएतनामची निर्यात, दहा टक्के व्हिएतनामची आयात किंवा अमेरिकेची निर्यात, असं हे स्वरूप आहे. आणि त्यामुळे अमेरिकेचं हे म्हणणं स्पष्ट आहे की आमची तूट सातत्याने वाढत जाते. दहा वर्षापूर्वी व्हिएतनाम आणि अमेरिका यांच्यातला व्यापार अवघा एकसष्ट अब्ज dollar, sixty one billion dollars एवढा होता. तो आता दीडशेपर्यंत दहा वर्षात पोचलेला आहे. आणि हा आकडा वाढतोय त्याच्यात फक्त अमेरिकेची निर्यात वाढते, कारण व्हिएतनामची निर्यात ही मुख्यतः चीनची निर्यात आहे. चीनने अमेरिकेला टोपी घातलेली आहे आणि जी गोष्ट चीन स्वतः निर्यात करू शकत नाही ती गोष्ट चीनी कंपन्या चीन व्हिएतनाम सीमेवर स्वतःचे कारखाने काढतात, असेंब्ली युनिट काढतात. चीनमधनं सुटे भाग व्हिएतनामला निर्यात केले जातात आणि तिकडे ती गोष्ट बनवली जाते. याच्यामध्ये नायकीचे बूटही आहेत आणि याच्यामध्ये ॲपलचे आयफोनही आहेत. बुटाच्या नाड्या, बुटाचा सोल, बुटाचा आणखीन काय एक जीभ असेल, या सगळ्या गोष्टी व्हिएतनामला पाठवले जातात, तिथे ते जोडले जातात, नायकेच्या बॉक्समध्ये टाकले जातात, अमेरिकेला निर्यात केले जातात. आणि त्यामुळे अमेरिकन लोकही खुश, कारण नायकेचे बूट, मला आठवतं इथेही आदिदास, रिबॉक वगैरेचे बूट पूर्वी पाच हजार रुपयाला सुरुवात व्हायची आणि दहा हजार रुपयाला मिळायचे मला दहा बारा वर्षापूर्वी. आणि आपल्याकडचे लोक, आणि त्यात मीही म्हणजे कॉलेजच्या काळात मीही असं आपण रिबॉकचे बूट घेतले की असं चालताना वाटायचं की आपण रिबॉकचे बूट घालून चालतोय. आता तुम्ही तेच रिबॉकचे बूट बघितलेत साधारणतः तसेच, तर ते दीड हजार दोन हजार रुपयातही तुम्हाला ॲमेझॉनवर मिळू शकतात, कारण ते रिबॉकचे बूट किंवा नायकेचे बूट हे अमेरिकेत बनलेले नसतात, ते चीनमध्ये बनलेले असतात. अशीच गोष्ट बांगलादेशही करते. म्हणजे मी इथेच रेमंडचा आणि भारतीय कपड्यांच्या बाज म्हणजे याचे कपडे घेतले, जॅकेट घेतलं होतं एकदा, मलाही आश्चर्य वाटलं होतं की एवढं स्वस्त कसं, आपले भारतीय ब्रँड बांगलादेशात गोष्टी बनवतात किंवा बांगलादेशात कापड पाठवतात आणि तिकडे तयार कपडे शिवून मग ते इथे आणतात, अशा गोष्टी होतात, त्याला ट्रान्सशिपमेंट म्हणतात. आणि अमेरिकेचा हेतू स्पष्ट आहे की चीनचा जो अमेरिकेला होत असलेला व्यापार आहे तो थेट चीनमधनं होतो किंवा इतर देशातनं होतो, तो इतर देशातनं चीनी व्यापार जो अमेरिकेला जातो तो बंद करायचा. अमेरिकेची ब्रिटनबरोबरही एक व्यापारी करार झालेला आहे आणि त्याच्यातही त्यांनी ब्रिटनलाही समज दिलेली आहे की तुमच्याकडे जो माल, म्हणजे तुमच्याकडनं आमच्याकडे जर कमीत कमी करात माल यायला हवा असेल तर तुमची ही जबाबदारी आहे की तुमच्याकडे येणारा माल वस्तू या चीनमध्ये बनलेल्या नाही आहेत ना, किंवा त्याच्यात चीनचं नाव घेतलं नसलं तरी अशा देशात बनलेल्या नाही आहेत ना जिथे त्याची किंमत फेरफार केली जाईल.
व्हिएतनामनी हे का मान्य केलं याचं कारण व्हिएतनाम स्वतःही अनेक गोष्टी बनवतात, त्यातल्या ज्याला कमी तंत्रज्ञान असलेल्या गोष्टी आहेत त्या व्हिएतनाम बनवतं. व्हिएतनाम आणि चीन दोन्हीही कम्युनिस्ट देश होते. व्हिएतनाम अगदी अगदी आत्ताच्या काळापर्यंत कम्युनिस्ट देश होता, अजूनही अधिकृतरित्या दोन्ही कम्युनिस्ट देश आहेत. पण आज व्हिएतनाम अमेरिकेच्या सगळ्यात जवळच्या मित्र देशांपैकी आहे. पण व्हिएतनामचा चीनशीही चांगल्यापैकी व्यापार आहे. आणि खास करून कोविडच्या काळात त्याच्या थोडंसं पूर्वी जेव्हा चीनमधल्या पुरवठा साखळ्या सप्लाय चेन जेव्हा प्रभावित झाल्या तेव्हा चीननी या सप्लाय चेन व्हिएतनाममध्ये उभारायला सुरुवात केली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये दोन हजार सतरा ते एकवीस किंवा सोळा ते वीस या कालावधीत जेव्हा अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी युद्ध सुरू झालं तेव्हा चीनने असं दाखवलं की बघा, आम्ही आमचा व्यापार थोडा कमी करतोय, आमची निर्यात कमी करतोय, पण चीननी जी निर्यात कमी केली तीच निर्यात पुढे बांगलादेश मार्गे किंवा व्हिएतनाम मार्गे किंवा थायलंड मार्गे किंवा इंडोनेशिया मार्गे अमेरिकेला व्हायला लागली. अमेरिकेच्या हे लक्षात आलं, भारताबाबत पण ही चीनचा असाच डाव होता. चीनच्या पुढाकाराने भारत आणि इतर देशांबरोबर जो एक करार केला जाणार होता आणि तो खरं तर यू पी ए सरकारच्या काळात या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली होती की आसियान देश आहेत त्यांचा ज्या ज्या देशांशी मुक्त व्यापार करार आहे त्यांचा एकमेकांशी मुक्त व्यापार करार करायचा. म्हणजे भारत चीन मुक्त व्यापार करार होणार नाही, पण भारत आसियान आणि आसियान अमेरिका आणि आसियान चीन यांच्यात जर मुक्त व्यापार करार असेल तर चीनचा माल आसियान देशात म्हणजे म्यानमारमध्ये, थायलंडमध्ये, मलेशियामध्ये, इंडोनेशियामध्ये कुठे येणार आणि तिकडनं तो भारतात आला तर त्याच्यावर कर पडणार नाही. म्हणजे एका प्रकारे हा भारत चीन मुक्त व्यापारासारखाच प्रकार झाला. शेवटच्या क्षणी मोदी सरकारने त्याच्यातनं माघार घेतली होती. त्यासाठी मोदी सरकारला प्रचंड टीका टीका सहन करावी लागली होती. तेव्हा बराक ओबामा अमेरिकेत अध्यक्ष होते आणि तरी देखील मोदी सरकार या विषयावर ठाम राहिलं होतं आणि आता अमेरिका ही त्याच प्रकारच्या गोष्टी करते, ही एका दृष्टीने चांगली गोष्ट आहे. आता चीन याचा कशा प्रकारे समाचार घेतो ते बघायला हवं, कारण हे जे सगळे आसियान देश आहेत, दहा देश आहेत छोटे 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 मोठे, सिंगापूर आहे, Brunei, Thailand, Indonesia, Malaysia, Vietnam, Cambodia, Laos इत्यादी इत्यादी, म्यानमार, फिलिपाईन्स, हे जे सगळे देश आहेत, ईस्ट तिमोर सॉरी, हे सगळे जे देश आहेत हे सगळे देश चीनबरोबर दणकून व्यापार करतात. पाचशे सहाशे अब्ज डॉलरचा पूर्वी त्यांचा चीनबरोबर वर्षाचा व्यापार असायचा आणि त्यांना सुरक्षेसाठी त्यांना भारत हवा आहे, अमेरिका हवी, म्हणजे अमेरिका आणि भारताने आपल्याला सुरक्षा पोचवायची पण धंदा चीनबरोबर करायचा. आता अमेरिकेने यांची गठडी वळलेली आहे.
आता चीन त्यांची गाठोडी वळतो का ते बघायला पाहिजे, कारण जी गोष्ट अमेरिका करते ती गोष्ट त्यांच्यासोबत चीनही करू शकतो आणि चीननी ती गोष्ट त्यांच्यासोबत केली तर त्यांची अर्थव्यवस्था धपकन खाली बसली तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे आता सगळ्या जगाचं लक्ष आहे दुस म्हणजे एक भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापारी करार कधी होतोय, या तीन चार दिवसात त्याचं एक सुतोवाच केलं जाईल असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, या सगळ्या छोट्या देशांना याचा कसा फटका बसतोय, कारण चीनचा केवळ व्यापारच नाही, चीनचं पर्यटन इथे होतं, चीनच्या सप्लाय चेन तिथे अनेक फॅक्टऱ्या, अनेक कारखाने चीनचे तिकडे, आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम जगावर कसा होणार आहे ते बघणं आवश्यक आहे. मधल्या काळात मुंबईच्या डोंबमध्ये, डोंब म्हणजे यांना घुमट शब्द माहिती नाही, मला आश्चर्य वाटतं, घुमट हा गोल घुमट, इतर घुमट सगळ्या, म्हणजे घुमट हा शब्द लहानपणापासून मराठीत शिकलो, पण वरळीच्या डोंबमध्ये, डोम डोममध्ये जी जय्यत तयारी आहे जश्न मराठी, त्याच्याकडेही आपलं लक्ष असणार आहे, कारण तोही विषय महत्त्वाचा आहे. पण दुसरीकडे हे जे सगळं जागतिक अर्थकारण फिरतंय आणि अमेरिका त्याच्या केंद्रस्थानी आहे आणि त्याचे चीनवर, आसियानवर, भारतावरही परिणाम आहे, ते देखील आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.